आता कशा पद्धतीची रणनीती असणार आहे? कारण 2009ला तुम्हाला चांगली फाईट जी आहे ती कल्याण काळे यांनी दिली होती.
हे बघा, 2009 आणि 2024 15 वर्षाचा गॅप होईल. 15 वर्षात माणसं बदलले, देश बदलला, नेतृत्व बदललं आणि त्यामुळं 9ची तुलना 24ला तुम्हाला करता येणार नाही. माझी लढाई कोण्या व्यक्तीशी नाही आहे, माझी लढाई विचाराशी आहे. आज भारतीय जनता पार्टीचे विचार, या देशाचे प्रधानमंत्री नरेंद्रभाई मोदी यांचे विचार जनतेच्या मनामनामध्ये रुजलेले आहेत. या देशातल्या गरिबाला, शेतकऱ्याला, युवाला आणि महिलांना न्याय देण्याचं काम या देशाच्या प्रधानमंत्र्यांनी केलेलं आहे. त्यामुळं माझ्यासमोर कोणी उभा आहे तेव्हा मला काही वेगळी रणनीती आखायची आहे असं मला मुळीच करण्याची गरज नाही आहे. ज्या दिवशी मी पहिली निवडणूक जिंकतो त्या दिवशी मी दुसऱ्या निवडणुकीची तयारी करत असतो. त्यामुळे मी आजही रिलॅक्स आहे, माझ्या डोक्यावर कुठलाही ताणतणाव नाही आहे. आणि माझ्याविरुद्ध कोणी उभा राहिला आणि माझ्यावर टीका टिप्पणी केली, कोणाही करू द्या, केवळ काँग्रेसच्या उमेदवारांनाच नाही, कोणालाही टीका करू द्या, त्यांच्या टीकेला उत्तर द्यायची मला गरज नाही आहे. मी ही निवडणूक पूर्णपणानं विकासाच्या मुद्द्यावर लढणार आहे. मी माझा फोकस चेंज करणार नाही. त्यांना भलेही माझ्यावर कुठल्याही प्रकारचं काही वक्तव्य जरी कोणा केलं तर परिणाम नाही. माझं कार्यकर्त्यांचं जे नेटवर्क आहे ते मजबूत आहे. माझ्या कार्यकर्त्यावर माझा भरोसा आहे, माझ्या कार्यकर्त्याचा माझ्या नेतृत्वावर भरोसा आहे, माझा आणि माझ्या कार्यकर्त्याचा म्हणून आमच्या देशाचे प्रधानमंत्री आहे त्यांच्या नेतृत्वावर भरोसा आहे. आणि आज तारखेला Jalna संभाजीनगरमध्ये जो काही विकास केला आणि जो सतत संपर्क ठेवला, जे आमचं वागणं बोलणं आणि जे काही व्यवहार आहे त्याच्या आधारे लोक मला मतदान करतील असा मला विश्वास आहे. आणि शेवटी जर कोणी माझ्यावर काही आरोप करत असतील तर या आरोपाचं उत्तर द्यायला माझ्या मतदारसंघातील जनता ही सक्षम आहे असं मला स्वतःला वाटतं.
म्हणजे
ही लढाई विचाराची लढाई आहे, माणसाची लढाई नाही आहे.
विकासाच्या मुद्द्यावरच षटकार असणार का? विकासाच्या मुद्द्यावरच षटकार असणार का?
हे बघा, निर्णय जनतेच्या हातात आहे. या जिल्ह्यामध्ये मी 6,000 कोटी रुपयाचे रस्ते केले.
इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी संभाजीनगर जिल्ह्यामध्ये 1250 कोटी रुपये केंद्र सरकारकडून आणले. Jalna जिल्ह्यासाठी इलेक्ट्रिसिटीच्या स्ट्रेंथनिंगसाठी 500 कोटी रुपये आणले. संभाजीनगर ते मनमाडपर्यंत 940 कोटी रेल्वेच्या दुहेरीकरणाला आणले. 300 कोटी रुपये मी संभाजीनगरच्या रेल्वे स्टेशन बांधकामाला आणले. 200 कोटी रुपये Jalna शहराच्या रेल्वे स्टेशनच्या बांधकामासाठी आणले. 850 कोटी रुपये मी इलेक्ट्रिफिकेशनसाठी आणले रेल्वेच्या. 100 कोटी रुपयाची पीटलाईन जालन्याला बांधकाम पूर्ण होऊन कार्यरत झाली. संभाजीनगरची पीटलाईन चालू आहे. 34 वंदे भारत ट्रेन देशात सुरू झाल्या तेव्हा Jalna संभाजीनगरहून वंदे भारत ट्रेन धावायला लागली. तिरुपतीला गाडी सुरू केली, वाराणसीला गाडी सुरू केली, नवीन नवीन रेल्वे सुरू होत आहेत. आणि त्याच्यामुळं मला असं वाटतं की हेच नाही तर जाळं पसरवलं रस्त्याचं, ड्रायपोर्टसारखं 450 कोटी रुपयाचा ड्रायपोर्ट आणला. बाहेर राज्यात बाहेर देशात माल पाठवला. मुंबईच्या पोर्टवर जाऊन साऱ्या फॉर्मॅलिटीज पुरे करायला 10 दिवस लागत होते, मुक्काम करावा लागत होता. आज संभाजीनगरच्या किंवा विदर्भातल्या सगळ्या उद्योगपतीला जालन्याहून बाहेर राज्यात आणि बाहेर देशात माल पाठवायला फक्त जालन्यात येणे, पॅकिंग करणे आणि एका दिवसात परत जाणे ही सुविधा उपलब्ध झाली आहे. ICT college देशामध्ये 3 आहेत, भुवनेश्वर, मुंबई आणि Jalna. देशाच्या नकाशावर Jalna Lok Sabha मतदारसंघ आणलेला आहे. ICT college, dry port, railway, विद्युतीकरण, रस्त्यांचं जाळं असे वेगवेगळे विषय, वेळ कमी पडून सांगायला एवढे विषय हाताळले आणि ते पूर्णत्वाकडे नेण्याचं काम केलं. Jalna शहराला 73 कोटी रुपये पाणी पुरवठ्यासाठी आणले. टेंडर झालं आहे, काम सुरू होते 4-2 दिवसामध्ये. जालन्याचा मोठा पाण्याचा प्रश्न सोडवला आणि Jalna जिल्ह्याला 600 कोटी रुपये पिण्याच्या पाण्यासाठी केंद्र राज्य सरकारने मिळवून दिले आणि जवळपास तेवढेच पैसे संभाजीनगर जिल्ह्यानं सुद्धा आपल्याला पैसे मिळवून दिले पिण्याच्या पाण्यासाठी. जल जीवन मिशन योजना ही मोदीजींना सुरू केली आहे. त्यामुळं मला विकासाचंच बोलायला वेळ कमी पडणार आहे, तेव्हा मी लोकांवर आरोप प्रत्यारोप करू कशासाठी? त्यामुळं विकास हा माझा अजेंडा आहे आणि या मुद्द्यावर मी लढन आणि माझा कार्यकर्त्यावर माझा भरोसा आहे.
काँग्रेस उमेदवाराकडून पण विकासाच्या मुद्द्यावरच निवडणूक लढणार असल्याचा दावा केला जातो.
माझं मत आहे जरूर त्यांनी करावं, त्यांनी केलेले विकासाचे जिल्ह्याचे कामं मांडावं. ते पण आमदार होते. ज्यावेळेस ते 9ला तुम्ही जे म्हणता मला त्यांनी टक्कर दिली होती, 9ची परिस्थिती 24ची परिस्थिती वेगळी आहे. 4 आमदार त्यावेळेस काँग्रेसचे होते, केंद्रात त्यांचं सरकार होतं, राज्यात त्यांचं सरकार होतं, ते स्वतः आमदार होते. त्या काळात माझा फक्त एकटा आमदार होता, त्या काळात माझा आमदार बी नव्हता. 2009 आणि 2014 24 ही मोदीजी हे भाजप आहे. आता 2009ला निवडणूक लढली तेव्हा त्यांच्याकडे काही जुन्या कार्यकर्त्यांचे फोन आहेत, ते आता फोन करू राहिले त्यांना. अहो ते म्हणते आम्ही 10 वर्ष झाले भाजपमध्ये गेलो, आता त्यांना फोन करू राहिले, त्यांनाच माहीत नाही कोण भाजपमध्ये आणि कोण काँग्रेसमध्ये आहे. त्यामुळं त्यांच्या बिचाऱ्यावर मला टीका टिप्पणी त्यांच्यावरच या कोणावरच करायची नाही आहे. त्यांना विकासाचे मुद्दे मांडाव, जरूर मांडाव त्यांनी. मी त्यांच्याही मुद्द्याला ऑब्जेक्शन घेणार नाही. उलट त्यांना जर असं वाटलं मी काही खोटं बोलतो, त्यांनी ऑब्जेक्शन घ्यायला काही माझी हरकत नाही आहे.
दादा, मागच्या वेळेला तुमचा मोठा जो विजय आहे तो मोठ्या लीडनं झाला होता. यंदा काय वाटतं, किती त्या लीड?
हे बघा, मागची स्थिती Jalna लोकसभा मतदारसंघाला संपूर्ण माहिती आहे की मी हॉस्पिटलमध्ये होतो, राज्याचा अध्यक्ष होतो, मला सनस्ट्रोक झाला होता, मी एकही दिवस माझा प्रचार करू शकलो नाही. तरीही माझ्या कार्यकर्त्यांना जीवाचा रान करून 3.5 लाख मतांनी जवळपास मला निवडून दिलं होतं. आणि आत्ता त्याच्यापेक्षाही जास्त मतांनी मी या लोकसभेमध्ये निवडून येईल याची मला खात्री आहे.
म्हणजे षटकार असणार का विजयाचे?
प्रश्नच नाही आहे. लोकसभेचा षटकार आणि टोटल राजकीय जीवनाला 44 वर्षे पूर्ण होणार आहे माझ्या. ज्या वेळेस मी राजकारणाला सुरुवात केली गावच्या सरपंचापासून, तेव्हापासून आत्तापर्यंत लोकांनी मला पदावर ठेवलेलं आहे. 2 वेळेस आमदार, 5 वेळेस खासदार, 35 वर्ष. आणि आता षटकार तुम्ही म्हणता तर षटकार.